Welcome back to the YouTube channel guys. कशा सर्व तुम्ही? आणि कंप्लीट 2 दिवसानंतर vlogs बनवतो मी, कारण की वेळ भेटला नव्हता 2 दिवसामध्ये. dailyvlogs बनवायचे होते पण तेवढा वेळ नाही भेटला मला. जसं वेळ वेळ आहे तसं मी vlog अपलोड करतो आहे. तर पहिले vlog जो ॲक्च्युली मी अपलोड केला होता तो 3 ते 4 मिनटाचा होता, त्यामुळे जास्त म्हणजे नाही का मला टाईम नव्हता वेळाला, त्यामुळे मी नाही बनवू शकलो 10 ते 15 मिनटाचा, कारण की तेवढं नाही भेटत वेळ. आणि 6-7 मिनटं एक ठीक आहे की तेवढं समोरच्या व्यक्ती पण तेवढं पाहू शकते, आता ते कुठेतरी बोर झाल्यासारखं होणार. त्यामुळं मी म्हटलं की नकोच, आपण एकदम स्मॉल छोटासाच vlog बनवूया, 5 ते 7 मिनटं ठीक आहे, बेस्ट आहेत. तर ॲक्च्युली तो vlog जो होता की 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर बऱ्याच जणांचे मला मेसेज केले, कॉल केले सर्वांनी, तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर माझे मित्र 5 ते 6 जण, तर तेहीसुद्धा बोलले मला की त्यांनाही सुद्धा यूट्यूब स्टार्ट करायचं आहे. तर ही खरंच खूप खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि म्हणजे नाही का मी केलं त्याला, ते बरेच जण नाही का फर्स्ट टाईम असं झालं की एक्साइटमेंट की यार नाव वगैरे ठेवतात लोकं नाही का, म्हणतात की अरे काय जमेल नाही जमेल असं वगैरे, आणि नंतर आत्ता लोकं म्हणतात की आम्हाला पण शिकव. तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर मी नक्कीच सांगेन की जो कंटेंट आवडतो आहे की नाही ही गोष्ट यार करू शकतो मी, तर म्हणजे नाही का आता बरेच जणांची आवड असते, कोण कुकिंग छान करतो, कोण सिंगिंग करतो, आपली प्रत्येकाच्या आवडीवरती आहे की तुम्हाला यूट्यूब स्टार्ट करायचं आहे तुम्ही करू शकता, त्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. पण ॲक्च्युली नाही का डिमोटिवेट करणारे लोक असतात, तर मला एकच सांगायचं की तुम्ही त्यांच्यापासून खरंच खूप लांब राहा. कारण काय आहे ना की लोकं फक्त तुम्हाला नावं ठेवणार आहेत, ते फक्त तुम्हाला नाही का कुठेतरी निगेटिव्ह समजणार आहे, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही अजिबात त्यांच्याकडं लक्ष देऊ नका. आणि तुम्हाला जर चॅनल स्टार्ट करायचं आहे तुम्ही खरंच करा, मनापासून करा. कारण की ही एक वेळ अशी आहे, मी तो 2025 आहे आणि ह्या वेळेमध्ये मला कसं वाटतं की येणारे 5 वर्ष म्हणजे आता आपण जर बघितलं तर 2020 ते 2025 खूप लवकर टाईम गेला नाही का आपल्या ह्याच्यामध्ये. तर मी एवढंच सांगेन की स्टार्ट करा, खूप लवकर स्टार्ट करा आणि स्वतःला नाही का अपग्रेड करा, लवकरात लवकर अपग्रेड करा की यार ही गोष्ट मी करू शकतो, मी एक गोष्ट करणारच, असं कॉन्फिडन्स आणा स्वतःमध्ये आणि सुरुवात करा. कारण काय वेळी खरंच कोणासाठी थांबणार नाही आहे आणि आपण काय काम करून करतोय ते आपली आवड आहे तर ते जपतोय, कारण की आवड आहे तरच सवड. ज्याच्याकडे ते म्हणतात ना एक म्हण आहे की ज्याच्याकडे आवड आहे तर त्याच्याकडे सवड आहे, अशी काहीतरी ती म्हण आहे, बरोबर आहे ना. तर तसं काहीतरी करा आणि आपल्या कामावरती खूप खूप मेहनत करा. होऊ शकतं, काहीच अशक्य नाही आहे. मी करू शकलो तर तुम्ही करू शकता, कारण की एवढं काय नाही, आपल्याला आपला वेळ, चांगला वेळ तिथे द्यायचा आहे, आपल्याला एक चांगली मेमरी बनवायची 2026-27 येईल की अरे मी त्यावेळेस ती गोष्ट करू शकलो, आज इथे मी इथपर्यंत आलो आहे. कोणाला प्रूफ करून दाखवायचं नाही आपल्याला, काय नाही, फक्त स्वतःला सिद्ध करायचं आहे. आणि कोणासंग कॉम्पिटिशन तर नाहीच, ते स्पर्धा तर करतच नाही, मी तर नाही करत अजिबात, कारण की नाही आपल्याला आपला वेळ वाया घालवायचा नाही, आपल्याला फक्त स्वतःसाठी करायचं आहे, जे काय करायचं आहे ते स्वतःसाठी करायचं आहे. तर काय नाही, फक्त मोबाईल पाहिजे, क्या एक चांगला कॅमेरा पाहिजे मोबाईलचा बस, आणि व्हिडिओ स्टार्ट करा, होऊन जाईन. थोडासा वेळ लागतो, कारण की पहिलं ग्रूम करायचं म्हटलं स्वतःला तर वेळ लागतो जरा. व्हिडिओज बनवणं, एडिटिंग वगैरे खूप वेळ लागतो त्याच्यामध्ये, कारण का नवीन जरा असेल तर VN app छान आहे, VNवरती पण ट्राय करू शकता तुम्ही, एडिटिंग वगैरे छान होती तिथे, तिथे ट्राय करा. त्यानंतर मला असं वाटतं की एडिट करतानाच नाही का प्रॉपरली जे शून्यातून आहे ना ते दाखवा, अजिबातच ओव्हर स्मार्ट वगैरे दाखवू नका की मोठ्या जिममध्ये गेला आहे आणि मग तिकडं जाऊन व्हिडिओज बनवतो आहे आणि मग अपलोड करतो वगैरे, असं काय नाही. कंटेंट जो बघतात ना ते झिरोतूनच बघतात की नाही याच्या कंटेंटमध्ये किती दम आहे तरच आहे. तर तुमच्या जर कंटेंटमध्ये दम असेल ना तर 100% लोक दखल घेणार तुमचे. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की कंटेंटमध्ये दखल असू द्या आणि काम चालू करा, लवकरात लवकर चॅनल स्टार्ट करा तुम्ही पण. आणि पैसे मिळतात नाही मिळतात तो खूप लांबचा विषय आहे, त्याच्यावरती भरोसा तर ठेवूच नका. आपल्याला माहिती आहे की यार आपल्याला आपलं काम करायचं आहे आणि ते तेवढं कामाप्रती दाखवा, 100% देण्याचा प्रयत्न करा, होऊन जाईल. आणि बऱ्याच जणांचे मेसेज वगैरे आले, त्यामुळे मी सर्वांचं मनापासून धन्यवाद, कारण की मी व्हिडिओजवरतीच बोलणार आहे, कारण की कमेंट्स वगैरे आले, रिप्लाय वगैरे टाईम भेटला तर मी नक्कीच देईन, पण शक्यतो करून नाही का लाईव्ह येऊन बोलण्याचा जो कॉन्फिडन्स आहे हा खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपल्यालासुद्धा हे कळेल की अरे आपण किती गोष्ट चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर dailyvlogs माझे नाही का मी टॉपिकच ठेवला होता, विलेजेस साईडचे असतील किंवा vlog, तर त्या हिशोबानेच मी बनवतो आहे, बाकी दुसरे कोणते नाही. बाकी एवढं सांगायचं होतं मला, बाकी काहीसुद्धा नाही. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया दुसऱ्या vlogमध्ये. मी कॅम्पिंगचा एक vlog अपलोड करणार आहे लवकरच, तो आपल्या चॅनलवरती येईल, तर नक्कीच सांगा मला कमेंट्समध्ये. आणि हा पण व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कॉन्फिडन्सली विचारतो सर्वांना की कसा आवडला, तुम्ही नक्कीच कळवा. मला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण दुसऱ्या vlogमध्ये. धन्यवाद. All the best guys.